नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आमच्या तुरुबाळाचा आहे रिझल्ट, तर आम्ही चाललोय रिझल्ट बघायला.
रिझल्ट.
आम्हाला सकाळी साडेनऊलाच निघायचं होतं, पण आवरता सवरता साडे दहा साडेनऊचे आम्हाला वाजले आहेत दहा, आहे का नाही का? दादू बाळाला झोपी लावले, आता आजोबांपाशी ठेवलंय आणि चाललोय आम्ही. तुरुबाळ म्हणतो होतं मला डोकं बिकं बांधायचं नाही, म्हणलं बाई ऊन लय लागत आहे सध्या, आहे का नाही? केस विचकून नाही देणार हा, तिथे गेल्यावर दाखवीन तुला. तर चलो बघू आता, टीचरनी तर सांगितलंय आता आता काय घेऊन या, पेड्याचा बॉक्स घेऊन या म्हणे.
पेढे.
आता काय माहित काय गेलाय रिझल्ट. चलो, गडबड किती पाहिली का माझ्या पुढं जाऊन पेढे बिडे पाहायला गेली होती.
मला काय माहित.
<laughs> लक्ष होतं का तुझं मी हायला आहे म्हणून तुझ्यासोबत? कोणते घ्यायचे? हा हे घ्यायचे का? मस्त. मला वाटलं आता त्याच्यात घुसती काय. Thank you. चला आता पेढे बिडे घेतले. हो आता किती दिवे लावले. मॅडम म्हणले चांगले मार्क पडले आहे ना, पेपर तर चांगले लिहिले म्हणते बाई. मला आहे ना तुरुबाळाच्या स्कूलची एंट्री लय आवडती, लय सुंदर आहे. चला तुम्हाला दाखवते. हे पहा कशी वाटली.
एकदम जबरदस्त व्हिडिओ.
रुमाल सोड म्हणे बाई, कसं दिसत ते चांगलं दिसलं पाहिजे.
काय झालं तुला?
बघ अ विचकला का? <laughs> बघ राहिली हेअरस्टाईल विचकली का इकडे. <laughs> बस का? ओके चला आता. हा ना, आवरता आवरता
अहो, विसर विसरले काय रिझल्ट.
नाही कस काय रिझल्ट विसरू मम्मी. आवर, डोकं बांधायचं नाही आणि केस खराब होतील माझे. बळच रुमाल बांधून आणले.
कितवा नंबर आला होता आपला?
पेपर लिहिला का?
पेपरच नाही लिहिला तर काय? पेढे बिडे घेऊन आली का?
अय्यो काहीच करण. पेढे बिडे घेऊन आली ती मग.
मॅमने सांगितलं.
मॅडम म्हटलं तर पेपर चांगला लिहिलाय आहे का ना? नंबर आला नाही पण दुसरीला नंबर आणायचा आहे. किती पर्सेंट पडले? नाईन्टी फाईव्ह पर्सेंट पडले तृप्तीला. मार्क चांगले पडले फक्त.
पेढे वाटायला.
हे काय तिच्याच हातात आहे ना, तीच वाटू राहिली ना. ती कॅरी बॅग दे इकडं, बॉक्स धर दे मॅमला दे, बडे मॅमला दे.
आज घेऊन यायचं नाही आता मग पेढे.
तिकडे ठेवले का
अहो मॅडम पेढे घ्या.
मॅडमच्या घरी
तृप्ती बघितली का सगळ्यांना पेढे वाटते. झाले का? ए कविता मॅमला दिले का? अय कविता मॅम सापडत नाहीये. चल मी देते सापडून. कविता
म्हणलं आता पोरगीच विसरली का काय माहिती म्हणला.
कशी विसर मॅमला ती.
हा, वर्ग बदलला म्हणून
<laughs> कविता मॅमला कधीच विसरणार नाही ती. का ग?
तेच ना म्हणलं आता मला विसरली, मी शोधी शोधी तिकडे आले.
<laughs> चला येऊ,
मी बघत राहते तुमच्या रील.
धन्यवाद. तर चला मंडळी, मस्त छान तुरबाळाचा रिझल्ट लागलेला आहे. पंच्याण्णव टक्के पडलेत, पण क्लासमध्ये काय फर्स्ट सेकंड थर्ड आलेली नाही आहे का नाही ग? अजून जास्त अभ्यासाची गरज आहे, पण मस्त छान मार्क पडले.
कारण नंबर नाही येण्यापाठीमागचं कारण एकच आहे, तिला स्वतःवरती खूप कॉन्फिडन्स आहे का ती अं,
हा अभ्यास करत नाही ती, आहे ना?
का मला सगळं येतं.
अभ्यास वगैरे मस्त आहे. टीचर म्हटल्या फक्त अक्षर सुधारायची गरज आहे का ग? सुधारायचं ना आता मस्त छान. आता शुद्ध लेखन वगैरे करायचं. अगं मी बोलते इकडे बघ ना, चालली पुढं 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 पुढं. चला मस्त छान मार्क पडले, रिझल्ट वगैरे मस्त भेटलाय. चाललो आता आम्ही घरी.
पंच्याण्णव टक्के आणले म्हणजे ते पण चांगलंच आहे ना ग तिच्या मानानं.
<laughs> मग मग अभ्यास बिभ्यास करती बरं का, पण कधी कधी आता लय टंगळ मंगळ करती, पाठांतराचा लय कंटाळा येतो तिला. मॅडम म्हणल्या शुद्ध लेखनाची गरज आहे का ग? आता करणार ना शुद्ध लेखन? इकडं बघ ना मग कॅमेऱ्यात बघ ना, म्हण ना मी शुद्ध लेखन करणार म्हणा. आता दुसरीला नंबर आणणार आहे का नाही?
हजेरी क्रमांक चार मध्ये आली ती.
नाही ना, तिचं हे हजेरी क्रमांक आहे तो.
हा का?
<laughs> हजेरी क्रमांक चार मध्ये आली, तिचा नंबर आहे तो, सीट नंबर, सीट नंबर आहे तिचा तो, सीट नंबर.
मला वाटलं चौथ्या नंबरला आली का हजेरी मध्ये.
चला आता लय ऊन लागायला लागलाय, स्कार्फ पण ते ठेवून द्यायला लावले बाई, म्हणे नको लय अवसान दिसतंय.
रंगाचा लय छंद आहे तिला, रंग रंगवणे.
तेवढंच लय आवड आवड आहे तिला.
जोकरच करते.
चला आता लय ऊन लागू राहिलं बाई, म्हणे डोक्यावर घेऊ नको म्हणते, लय कस तरी दिसतंय. आता डायरेक्ट गेट मध्ये गेल्यावर डोकं बांधून देईन आहे ना. ए बाई लय ऊन लागू राहिलं बाई, आता मग गेट पाशी आलो ना, बांधायचं करू मला
बाण निघून त्याला निवडली.
कर इकडं मग थांब, इतकं ऊन लागत आहे आता, मग गेटच्या बाहेर आलोय.
हा.
माझं डोकं दुखायला लागलंय उन्हाने. एवढले एवढले पोरे पण नखरे किती आहे त्यांची, चांगलं नाही दिसणार. इथं ऊन इतकं तापत आहे. चल तिच्या संग मला येऊन द्याय ना स्कार्फ. चला घालून बघ बरं पायामध्ये. म्हटलं तुरबाळाला जरा वापरायला चप्पल बिप्पल घ्यावं. पहिली चप्पल बघितली किती आपरी झाली, बरेच दिवस वापरली पायाला,
अरे आपली झाली.
बरीच आपरी झाली. टाच बघितली किती बाहेर येऊ राहिली.
अरे तरी पण कणत काढली पोरी ना.
अजून पण नव्हती म्हणली ती, पण ती बरं वाटाणं मलाच म्हटलं चला बाळाला एक चप्पल तरी घेऊन येऊ. मार्का बिरका चांगले पाडले. आता जरा उन्हात हिंडावं लागेल ना तिला, अभ्यास पूर्ण केल्यावर आहे का नाही ग सुट्टीला. हा म्हणते
लय काळजी काट्यानं अभ्यास करीत लेकरू, जरा चप्पल बिप्पल घ्या.
ती घ्यायची का? पप्पा म्हणते बाईले काय काट्याने अभ्यास करते पोरगी, चप्पल बिप्पल घ्या. गोली घेतल्या का ग एकदाच्या? जुन्या चपला पाहिल्या का पार कशा उस्तर वापरल्या माझ्या बाळाने. दोन तीन वेळेस तिला म्हणले आणीन आणीन, पण कशाच काय पायात बघा ना कशी दिसत्या. एक तर तिच्या साईजची आम्हाला जशी लागत ती तशी भेटत नव्हती. एक दोन दुकानं हिंडलोय, भेटली बाई शेवटी.
ए आवडली का?
चला.
चला आता जुन्या चप्पल देऊ जाता जाता टाकून.
काय ग तुला?
तिला खेळण्याच्या दुकानात फक्त चक्कर मारायचं आता, म्हणलं चल मग चक्कर मारायला कुठं पैसे लागत नाही का.
स्टेशनरी आयटमचं पण आहे.
हा स्टेशनरी आयटम बिटम सगळं माहिती तिला. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला माहित बी नाही ना, सगळ्यांचे नावं बिवं, कोणता खेळ कसा खेळायचा आहे, कुठली वस्तू खेळायची आहे, पेन कोणता आहे, काय सगळं माहिती तिला. का ग कुठे गेली? चल ना, मनच भरत नाही बे असं पुरीचं. झालं ना पाहून आता. हा मस्त आहे, चल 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 आता बस.
छान छान आहे हा.
लई सुंदर आहे हा, मस्त दुकान आहे. चला मन भरलं ना,
आमचं लेकरू छान आहे दादा.
मम्मा इकडे ना,
फक्त बघूनच मन भरत तिचं.
मला ना काय असं बघायचं.
कोणतं ते उघडत नसतं बाई. डायरी का? अगं बाई आरसा आहे का? लईच मस्त आहे, दे ठेवून. चल बघितला ना, चला आता अजून काय बघायचंय का? फक्त बघायचं राहतं तिला. चला आता. अगं चल ना, बघायला बी मन भरत नाही बाई. अगं पोरग घरी माझं. चल लवकर, आवरत आहे, बघायला बी मन भरत नाही तिचं.
ए आवरलं का?
इथं पोरग घरी माझं.
ए झालं का नाही?
हा दोन मिनिटं दादूला सँडल बांधेन. अहो लय ठिकाणी हिंडले मी, मला भेटतच नव्हती, भेटली त्याच्या मापाची बुटात आहे ना, त्याचा पाय वाकडा पडतोय.
दोनशे एकोणपन्नास त्याच्यावर.
ही ना दादू, दादू कसं करतोय? आम्ही आलो रडला नाही का? कवाशी उठला ना? आताच उठला का? झोपली होती तू? कुठे गेली होती मम्मा ते? तुला नेलं नाही? ओ काय ग बाई, दादा सँडल येते का नाही बघू आपण आधी. हा खुश झालं ग बाई. ए, हे बघ, यो आपण येते का बघू तुला बाई. का दुकानात गेले होते मी आधी, पहिले आधी हे घालून बघू आपण. हा वाजत रे अयो, त्याला बुटा आणले ते, पण बुटांनी ना नेमका त्याचा पाय वाकडा पडत होता, असं काढून घालावा लागेल. तो पाहिला का, त्याला कळत आहे पायात घालायचे.
येतं की बरोबर? पण
हा मग येते, हा येते येते. त्याचा आहे ना नेमकं बुटामध्ये अहो पाय वाकडा पडत होता, इतका हिंडतो ना आता माप सोडून. त्याचं स्टिकर काढलं नाही त्याच्यामुळे म्हणलं आधी घालून पाहू. त्या विटावर चढतो, वाळूत हिंडतो, लय हिंडतो नुसता.
कुठं कुठं चढतो? इटनवर चढतो
जसे चालता यायला लागले त्याला असं मज्जा झाली नुसती, त्याच्या मर्जीने फिरायला मोकळा झाला आता आहे ना. भामटा कसा ऐकतो.
दादू.
उभं राय बरं,
चाल बरं आता.
चल. जमला जमला, ओके लय भारी जमला.
अरे वा, अरे वा.
उरे मला मस्त वाटलं गड्या. त्याला दोन बुटाचे जोड होते.
ए लाईट पण आहे काय?
नाही नाही लाईट नाही तिचं.
लाईट नाही.
आहा ए फ्रॉगी इकडे इकडे ये, इकडे.
अरे इकडे चाल.
ओ कुठे? इकडे ये. अरे वा कसं चाचा का वाजतंय ग बाई? खुश का? हो,
कसं वाटतंय?
लय मस्त.
मम्मी.
अरे हळू माझं बच्चा.
गुतला.
मला लय आनंद झाला बाई. मी इतक्या दिवसात सँडल शोधित होते, त्याच्या बाबतीत सँडलच कुठं भेटत नव्हते. लोणीला गेलं, राहुरीला गेलं, कुठं गेलं का हाय का हो असे सँडल, हाय का हो छोटे सँडल, त्यांची एवढी छोटी साईज नाही हो, एवढी छोटी साईज नाही हो. शेवटी भेटले हो आणि त्याला आले पण पाय, त्याच्यामुळे अजून भारी आनंद झाला मला. चला मंडळी, आता आवरितो जरा, दादूला घेतो मस्त. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. ये इकडं चल. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. ई, आनंद झाला म्हणजे दादूला. <laughs> स्माईल पाहिजे का स्माईल? आहा. चला मंडळी, बाय बाय.